मुरलीधर मोहोळ, पार्थ पवार आणि एकनाथ शिंदे, योगायोगांची मालिका का राजकीय डाव? पुण्यातील जैन बोर्डिंग घोटाळा प्रकरणात भाजपाचे केंद्रीय राज्यमंत्री आणि फडणवीस साहेबांचे निकटवर्तीय मुरलीधर मोहोळ हे अडचणीत आले. या प्रकरणात एकनाथ शिंदे गटाचे रवींद्र धंगेकर यांनी आक्रमक पुढाकार घेतला होता. तर आता पुण्यातीलच कोरेगाव पार्कमधील कोट्यावधींचे महसूल बुडवणे गैरव्यवहार प्रकरणात पार्थ अजित पवार यांच्यावर आरोप होत आहेत. यातही I T park उभारणी करण्याकामी ही जमीन घेतली गेल्याचे सांगण्यात आले आहे. म्हणजेच या कामी उद्योग मंत्रालयाशी निगडीत आहे आणि उद्योगमंत्री हे एकनाथ शिंदे यांचेच उदय सामंत आहेत. आता ज्या गैरव्यवहार भ्रष्टाचाराचे प्रकरण समोर येत आहे ते एकतर भाजपा किंवा राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्याशी निगडीत आहे. तर या प्रकरणाचा उलगडा करण्याकामी किंवा या घोटाळ्याची माहिती असणारे विभाग व व्यक्ती हे भाईंचे आहेत, तेही नेमक्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर. आता यास योगायोग म्हणायचा की राजकीय डाव? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतील यशावरूनच आगामी सत्तेचे स्थान ठरविले जाणार असल्याने या निवडणुका महत्त्वाच्या मानल्या जात आहेत आणि एकनाथ भाईंना पर्याय असावा म्हणूनच भाजपाने अजितदादांना सोबत घेतल्याचेही बोलले गेले. तसेच अजितदादा आणि एकनाथभाई दोन्हीही उपमुख्यमंत्री आहेत, परंतु राज्याच्या तिजोरीच्या चाव्या मात्र दादांकडे आहेत. त्यामुळे भाजपाचा एक नंबरचा मित्रपक्ष कोण हा प्रश्नही आहेच. राजकीय जाणकारांच्या मते भाजपाच्या नेत्यांवर आणि अजितदादांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्याने आणि दोन्ही प्रकरणात एकनाथ शिंदेच्या शिलेदारांमुळेच हे प्रकरण, हे भ्रष्टाचार उघड करण्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग दिसत असल्याने याकडे फक्त राजकारण्यांचा भ्रष्टाचार या एकाच अंगाने न पाहता राजकीय हेतूने घडविलेली घटना या दृष्टीनेही पाहणे गरजेचे आहे.